नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी विषय गणित घटक पहिला परिमेय आणि अपरिमेय संख्या रॅशनल अँड इररॅशनल नंबर्स या घटकाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच 1.3 परिमेय संख्या दशांश रूपात दाखवणं हे आपण पाहिलेलं आहे. अपरिमेय संख्या इररॅशनल नंबर काय आहेत आपण पाहणार आहोत. आपण परिमेय संख्या पाहिल्या. परिमेय संख्या म्हणजे या ठिकाणी 2, 3, 4, 5 या परिमेय संख्या आहेत. 2/5 ही सुद्धा परिमेय संख्या आहे का? तर 2ला भाग जात नाही, 0, 2वर 0 घेतले, 20 झाले, 5 चौक 20, 0.4 इथं या ठिकाणी खंडित आहे, म्हणून या ठिकाणी 2/5 ही परिमेय संख्या आहे. या ठिकाणी 7/3 सुद्धा परिमेय संख्या आहे. पाहूया, 3 दुने 6, उरला 1, 10 झाले, 3 त्रिक 9, उरला 1, 10 झाले, 3 3 पुन्हा पुन्हा येणार आहे, म्हणजे 2.3च्या डोक्यावर आडवी रेषा बार आपण म्हणतो किंवा डॉट. ओके, म्हणजे या ठिकाणी खंडित आणि आवर्ती, आवर्ती दशांश रूपातील आहे. आणि परिमेय अपरिमेय संख्या म्हणजे अपरिमेय संख्येचे दशांश रूप जे आहे अखंड आणि अनावर्ती असते. अखंड आणि अनावर्ती, अखंड आणि अनावर्ती याचा अर्थ समजेल. 2चं वर्गमूळ आहे 1.414 213 562 373 0 9 504. कुठेही या ठिकाणी म्हणजे आता पुढं आणि आहे न संपणारं अखंड दशांश रूप, अखंड अनावर्ती. अनावर्ती म्हणजे कुठलाही एक गट पुन्हा पुन्हा येत नाही, ना 2 संख्यांचा ना 4 संख्यांचा, कधीच गट भेटणार नाही. वर्गमुळात 3चं पण वर्गमूळ पहा 1.73 20 50 80 75 68 87 12 9 पुढं न संपणार आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे कुठेही एक गट असा एकसारखा आलेला नाही, पुन्हा पुन्हा तोच गट आलेला नाही, म्हणजे या ठिकाणी खंडित नाही, अखंड आणि अनावर्ती. आवर्ती म्हणजे पुन्हा पुन्हा तोच गट येतोय, परंतु असं इथं नाही. आवर्ती विरुद्धार्थी शब्द अनावर्ती. वर्गमुळात 2 वर्गमुळात 3 ह्या अखंड आणि अनावर्ती असल्या संख्या आहेत, म्हणून वर्गमुळात 2 वर्गमुळात 3 या अपरिमेय संख्या आहेत. वर्गमुळात 5 वर्गमुळात 7 सुद्धा अपरिमेय संख्या आहेत. वर्गमुळात 11 अपरिमेय संख्या आहेत. या संख्या रेषा आपल्याला संख्या रेषेवर दाखवायच्या आहेत. पाहूया वर्गमुळात 2 तर कशी दाखवायची, म्हणजे वर्गमुळात 3 आणि वर्गमुळात 5 लक्षात येईल आपल्या. Okay, root 2 is a irrational number, is an irrational number. What is irrational number? We will also see that the decimal form of an irrational number is non-terminating and non-recurring. Okay.
या ठिकाणी ही संख्या रेषा आहे. या संख्या रेषेवर या ठिकाणी आरंभबिंदू आहे. आरंभबिंदूतून एक लंबरेषा काढायची. पहा, ही लंबरेषा काढलेली आहे. OA हा लंबरेषाखंड, OA हा लंबरेषाखंड एल रेषेला किंवा या संख्या रेषेला काढलेला आहे. OA जेवढा अंतर आहे, OA जेवढा अंतर आहे तेवढंच अंतर आरंभबिंदूच्या उजवीकडे घ्यायचं आणि याला आपण B म्हणायचं. ओके, समजा या ठिकाणी हे एक एक अंतर आहे. समजा OA 2.5 आहे, आता पहिला आपण 2.5 आहे, 2.5, OB पण 2.5 आहे, म्हणजे 2.5 भागिले 2.5 त्यांचं गुणोत्तर 2.5 एके 2.5, एक एक येते 1 भागिले 1 म्हणजे एक एकक, एक एकक म्हणूया कारण OA आणि OB समान आहेत. O बिंदूपासून B बिंदू एक एक अंतरावर घेतला, लंब टाकलेला त्याच्यावरती पण OA एक एक अंतर घेतलेलं आहे. वर्तुळ कंपासमध्ये या ठिकाणी हा AB जोडायचा. या ठिकाणी AB जोडल्यानंतर OA आणि OB या OA AOB या काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या बाजू आहेत. मग आपण AB एवढा अंतर घ्यायचं म्हणजे कर्णा एवढं अंतर घ्यायचं. ओके, वर्तुळ कंपासमध्ये OB एवढं AB एवढं अंतर घेतल्यानंतर OB केंद्र घ्यायचा आणि या ठिकाणी A बिंदूपासून चाप मारायचा या त्रिकोणाच्या शिरोबिंदूपासून, आणि हा जो आपला बिंदू आहे इथं या एल रेषेला छेदणारा इथं वर्गमुळात 2 आहे. ओके, इथं आपण इथं ए आहे, इथं बी आहे, इथं ओ आहे, इथं सी म्हणूया आपण, म्हणजे संख्या रेषेवर वर्गमुळात 2 सी जवळ आहे. आणि तो कसा मिळाला या ठिकाणी पाहूया. त्रिकोण AOB या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार AB वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग बरोबर OA वर्ग अधिक OB वर्ग. OA वर्ग 1 वर्ग, OB वर्ग 1 वर्ग, 1 वर्ग 1 वर्ग 1 आणि 1 2. हा 2 काय आहे? AB वर्ग. AB वर्गाचं वर्गमूळ AB आणि 2चं वर्गमुळात 2. अशा पद्धतीने AB वर्गमुळात 2 मिळाला हा. मग वर्तुळ कंपासमध्ये आपल्या अंतर किती आहे? AB एवढं अंतर आहे. AB एवढ्या अंतरानं आपण हा चाप मारलेला आहे. ओके, अशा पद्धतीनं, आणि मग वर्गमुळात 2 आपण मिळवलेला आहे अशा पद्धतीनं.
ओके, वर्गमुळात 2, वर्गमुळात 2 ही अपरिमेय संख्या संख्यारेषेवर अशा पद्धतीने दाखवली. समजा वर्गमुळात 3 आपल्याला दाखवायचं आहे. वर्गमुळात 3 दाखवायचं असेल तर ए बिंदूतून आपल्याला समांतर रेषा काढायची एलला. या ठिकाणी ही समांतर रेषा एल रेषेला काढलेली आहे ही ए बिंदूतून. पुढं या ठिकाणी आपण जो सी बिंदू दाखवला आहे वर्गमुळात 2, सी बिंदूतून या ठिकाणी CD हा लंब टाकायचा आहे. CD हा लंब टाकला. CD आणि OA समानच आहे, दोन समांतर रेषामधलं लंबांतर कधीही बदलत नाही. आणि मग BD जोडायचा. BD जोडल्यामुळं BD हा कर्ण झाला. त्रिकोण DCB या काटकोन त्रिकोणाचा हा BD कर्ण झाला. आणि मग BD एवढा अंतर वर्तुळ कंपासमध्ये घ्यायचं. पहा, हे BD एवढं अंतर वर्तुळ कंपासमध्ये घेतलं आणि संख्या रेषेपर्यंत चाप मारायचा. अशा पद्धतीनं इथं आपला वर्गमुळात 3 आहे. ABCDE म्हणा वर्गमुळात 3, BE E बिंदू जवळ वर्गमुळात 3 आहे. मग या ठिकाणी बी पासून हा वर्गमुळात 2 किती अंतरावर आहे उजवीकडं बी पासून, तेवढ्याच अंतरावरती बीच्या डावीकडं आपल्याला वजा वर्गमुळात 2 मिळणार आहे. ओके, अशा पद्धतीनं म्हणजे आपला या ठिकाणी बी हाच आरंभबिंदू म्हणायचा. ओके, बी हाच आरंभबिंदू, बी पासून वर्गमुळात 2 जेवढ्या अंतरावर आहे तेवढ्या अंतरावर वजा वर्गमुळात 2. आणि बी पासून ई बिंदू म्हणजे वर्गमुळात 3 किती अंतरावर आहे तेवढंच अंतर वर्तुळ कंपासमध्ये घेऊन बीच्या म्हणजे बी आता आपण काय ठरवलेलं आहे, आरंभबिंदू ओ नाही, सुरुवातीला मी सांगितलेलं होतं, परंतु ओ पलीकडे राहिला. बी बिंदूपासून हे अंतर आपण टाकले, बीला आपण आरंभबिंदू समजूया. आपण काढताना तुम्ही ओ म्हटलं तरी चालतंय, म्हणावं लागेल वजा वर्गमुळात 3 इथं. ओके, म्हणजे बीपासून वर्गमुळात 2 वजा वर्गमुळात 2 आहे, म्हणजे सी हा बिंदू बीपासून जेवढ्या अंतरावर आहे तेवढ्या अंतरावर पाठीमागं वजा वर्गमुळात 2 अपरिमेय संख्या आहे. बीपासून ई हा वर्गमुळात 3 या ठिकाणी दाखवले, बी एवढंच अंतर या ठिकाणी पाठीमागे टाकलेलं आहे आपण, त्यामुळं वजा वर्गमुळात 3 वजा वर्गमुळात 2 अशा पद्धतीनं या अपरिमेय संख्या संख्या रेषेवर आपण दाखवू शकतोय. या ठिकाणी वर्गमुळात 3 कसं आलं तर इथं पहा, थोडक्यात सांगतोय मी. त्रिकोण BCD, त्रिकोण BCD या काटकोन त्रिकोणामध्ये, त्रिकोणाचं नाव काय BCD, या काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण कोणता आहे BD, BD वर्ग बरोबर BE वर्ग, सो सॉरी BC वर्ग अधिक CD वर्ग, BC वर्ग अधिक CD वर्ग. BC वर्गमुळात 2 आहे, वर्गमुळात 2चा वर्ग अधिक CD 1 आहे, ते बदलत नाही, OA आणि CD एकच आहे, 1चा वर्ग, वर्गमुळात 2चा वर्ग 2, 1चा वर्ग 1, 2 1 3. हा BD वर्ग बरोबर 3 आहे, BD वर्गाचं वर्गमूळ BD, BD वर्गाचं वर्गमूळ BD आणि 3चं वर्गमुळात 3, म्हणून BD वर्गमुळात 3 आहे. इथं कर्ण हा आपण तर BD एवढं अंतर घेतले वर्तुळ कंपासमध्ये, म्हणजे वर्गमुळात 3 एवढंच अंतर घेतले, म्हणून इथं ई जवळ आपण वर्गमुळात 3 टाकले. ओके, अशा पद्धतीनं यापुढं इथं त्रिकोण काढून वर्गमुळात 5, पाठीमागं वजा वर्गमुळात 5, त्याच्या पुढं वजा वर्गमुळात 7, पुढं अधिक वर्गमुळात 7, डावीकडं वजा वर्गमुळात 7, अशा अपरिमेय संख्या संख्यारेषेवर दाखवता येतात. पुन्हा एकदा या ठिकाणी शेवटी इथं ओ हा आरंभबिंदू नसून बी हा आरंभबिंदू आहे. आपण बी या ठिकाणी ओ दाखवलं आणि ओच्या ठिकाणी बी दाखवलं तर या ठिकाणी ओ इथला आरंभबिंदू होईल. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर आपण लाईक करा. आपण वर्गमुळात 5, वर्गमुळात 7, वजा वर्गमुळात 5, वजा वर्गमुळात 7 या संख्या संख्यारेषेवर या पद्धतीनं दाखवा आणि तुम्ही तुमच्या शिक्षकांना दाखवा. हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, भविष्यातील स्पर्धा परीक्षा दृष्टीनं सुद्धा महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व आठवीतल्या विद्यार्थी बांधवांना तो शेअर करा, त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.